नमस्कार, मी धनश्री. माझ्या नव्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण भोगीची भाजी बनवणार आहोत. आपण गाजर एक बारीक घेतलेला आहे आणि त्याचे बारीक तुकडे केलेले आहेत. वाटाण्यातनं शेंगातनं दाणे काढलेले आहेत. वांग्याचे पण बारीक तुकडे केलेले आहेत, ते आपण मिठाच्या पाण्यात घालून घेणार आहे. नंतर शेंगदाणे घेतले थोडे, पावट्याच्या शेंगातून दाणे काढलेले आहेत. हे घेवड्याचे पण बारीक बारीक तुकडे केलेले आहेत आणि हरभऱ्याच्या ढाळ्यातनं दाणे काढलेले आहेत. आपली कढई गरम झालेली, आपण त्यात 2 ते 3 चमचे तेल घालणार आहोत, कारण ही भाजी थोडीशी चमचमीत अशी चांगली लागते. आपलं तेल गरम झालेलं आहे, आपण त्यात 1 चमचा मोहरी घातली, चिमूटभर हिंग घातला, अर्धा चमचा हळद घातली आपण त्यात, 2 चमचे लाल तिखट घालणार आहे, 1 चमचा गोडा मसाला, अर्धा चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा जिरे पावडर घालणार आहे आपण. हे सर्व मसाले आता आपण छानपैकी मिक्स करून घेतलेले आहेत. आता आपण पावट्याचे दाणे, घेवड्याच्या शेंगा, हरभऱ्याचे दाणे, वांग्याच्या बारीक चिरून केलेल्या फोडी घालणार आहे, 1 वाटी वाटाणा, 1 वाटी गाजर आणि थोडे शेंगदाणे पण घालणार आहे आपण त्यात, आणि बारीक चिरून घेतलेली 2 ते 3 बोरं घेतलेली. हे सर्व आपण एकजीव करून घेणार आहे, जास्त रस्सा वगैरे करायचा नाही त्याला. पण ह्या भाजीला चवीनुसार मीठ घालणार आहे. त्या भाजीला चांगली चव येण्यासाठी आपण त्यात 1 चमचा कारळ्याचं कूट घातले, 2 चमचे शेंगदाण्याचं कूट घातले आणि तीळ खाल्लेले थंडीच्या दिवसात चांगले असतात म्हणून 1 चमचा तिळाचं कूट पण घालणार आहे मी. मी ह्या भाजीत 1 चमचा गूळ पण घातलेला आहे. आता हे सर्व घातलेलं आपण सगळं एकजीव करून घेणार आहोत. या भाजीला तिळाचं कूट, कारळ्याचं कूट आणि शेंगदाणे घातले की खूप छान चव येते. ही मिक्स भाजी बाजरीच्या भाकरीबरोबरच खातात आणि थंडीत बाजरी खाल्लेली पण चांगली असते, आरोग्यासाठी खूप चांगली आहे बाजरी. आपण अर्धी वाटी ह्याच्यात पाणी घातलेलं आहे, म्हणजे वाटाणा, हरभरा वगैरे सगळं शिजून निघेल. आपण 5 ते 7 मिनिटांसाठी ह्याच्यावर झाकण ठेवून घेतलेले. आता आपली भाजी शिजलेली आहे. भोगीच्या दिवशी ह्या सर्व भाज्या उपलब्ध असतात आणि ह्या सगळ्या थंडीतच मिळतात. आता आपण बाजरीची भाकरी तीळ लावून करणार आहोत, तिच्याबरोबर ही भाजी खाणार आहे. बाजरीच्या भाकरीत मीठ घातलं की त्याला खूप चांगली चव येते. ज्वारीच्या भाकरीत नाही घातलं तरी चालतं, त्यामुळे आपण थोडंसं मीठ घालणार आहे त्याच्यात आणि हे पीठ मळून घेणार आहे. लागेल तसं पाणी घालून आपण ते मळून घेणार आहे.
बाजरी उष्ण असल्यामुळे थंडीच्या दिवसात खायला चांगली असते ती. पण आता परातीत थोडंसं पीठ टाकणार आहे आणि पातळ अशी बाजरीची भाकरी थापणार आहे. आता आपली बाजरीची भाकरी मस्तपैकी थापून झालेली आहे. आपण त्याला तीळ लावणार आहे. आता तीळ लावले की पुन्हा एकदा थोडंसं थापून घ्यायचं, म्हणजे ते तीळ घट्ट बसतात असे. आपण आता भाकरीला पाणी फिरवणार आहोत. आपण भाकरीला पाणी लावले आणि त्याच्यावर पुन्हा एकदा तीळ घालून घेणार आहे. आपण आता आपली भाकरी भाजून घेणार आहोत मस्तपैकी. आपली भाकरी टम फुगलेली आहे. आपली आता मस्तपैकी तीळ लावलेली बाजरीची भाकरी, लोण्याचा गोळा आणि भोगीची भाजी. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्समध्ये सांगा. पावटा, घेवडा, वाटाणा, गाजर, ऊस, बोरं ह्या सर्व भाज्या आत्ताच असतात. तुम्ही कशी करता भोगीची भाजी हे मला सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.